धनवान किंवा पैसेवाले भरपूर भेटतील किंवा निर्धन किंवा दरिद्री भरपूर भेटतील, परंतु गरीब किंवा श्रीमंत कमी भेटतील. आता तुम्हाला निर्धन आणि दरिद्री किंवा यात फरक काय? खूप फरक आहे. पैसेवाला प्रत्येक आहे ना श्रीमंत नाही होऊ शकत. आधी पहिला गरीब आणि श्रीमंत लक्षात घ्या. रब म्हणजे देव आणि ज्याला देवाशिवाय कोणाचा आधार नाही त्याला गरीब बोलतात. म्हणून प्रत्येक आहे ना बिगर पैसेवाला आहे ना गरीब नाही होऊ शकत. तसाच ज्याच्याकडं काही नसताना सुद्धा ज्याचं मन तृप्त असतंय, ज्याच्या हृदयामध्ये अखंड देव वसलेला असतंय, त्याला श्रीमंत बोलतात. आता प्रत्येक पैसेवाला हा श्रीमंत नाही होऊ शकत. हा, प्रत्येक प्रत्येक पैसेवाला श्रीमंत होऊ शकत नाही. कोणी कोणी असा जगाच्या पाठीवर श्रीमंत होतंय. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना श्रीमंत योगी बोललं जातंय. कारण कुणाला लुटून, कुणाचं ओरबाडून किंवा मिळवून घेण्यासाठी राज्य नाही बनवलं, जनतेने राजा बनवला म्हणून जाणता राजा होता आणि त्याने जनतेसाठी राज्य केलं म्हणून स्वराज्य होतं. म्हणून श्रीमंत योगी कसलीच आशा नाही. तर एक गोष्ट आहे, एक नदी किनारी जाताना एका ब्राह्मणाला 1 रुपया सापडते आणि तो 1 रुपया तो विचार करतो, हात सापडलाय, आता कोण बाजूला कोणी दरिद्री कोणी भिकारी असेल तर येतो. त्यांनी शोधलं पण त्याला काय मिळाला नाही. त्यांनी आपल्या पदराला तो धोतराचा असते कास त्याला बांधून ठेवला आणि काही दिवसानंतर त्याला त्याच रस्त्यावर एक राजा असा लवाजमा घेऊन जात होता सैन्यासकट आणि तो म्हणला, ब्राह्मणाला बघितलं, खाली उतरला आणि म्हणतोय की मला आशीर्वाद द्या, मी शेजारचे राज्य स्वारी करून ते मिळवील आणि मी मोठा राजा अजून बनेल, मला आशीर्वाद द्या. का बरं तुला आठवण आली? त्याने काय 1 रुपया बांधला होता तो काढला आणि त्याच्या हातामध्ये दिला. अरे 1 रुपया मला का? मला 1 रुपया काही दिवसापूर्वी मिळाला होता, मी विचार केला होता कोणी दरिद्री किंवा भिकारी मिळाला त्याला मी देईन. मला मला भिकारी? श्रीमंत किंवा मोठा व्हायचं स्वप्न प्रत्येकाने पाहावं, पण दुसऱ्याला लुटून किंवा दुसऱ्याचं मिळवून घेणारा कधी आहे ना श्रीमंत नसतोय किंवा मोठा माणूस नसतोय, तो दरिद्री लक्षण असते. आणि मला कोणी अजूनपर्यंत भेटला नाही तुझ्यापेक्षा, त्यामुळे राजाच नाही भेटला, मी शोधला, मला घेतला. त्यावेळी त्याला लक्षात आला किती आपण गरीब आहोत. दुसऱ्याचं लुटणारा किंवा दुसऱ्याचं मिळवणारा किती श्रीमंत नाही होऊ शकत, तो दरिद्रीच असतोय. म्हणून माणसाने नेहमी तृप्त आणि श्रीमंत व्हायचा प्रयत्न करावा. धन्यवाद.